नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी धावतच आता रायाकडे आलेली असते. तेव्हा ती रायाला सांगू लागते, राया कोणीतरी गुंड आले होते आणि त्यांनी दादाला किडनॅप केले. आता झालेला सगळा प्रकार मंजिरी रायाला सांगू लागते. रायालाही धक्काच बसतो. त्याच वेळेस घोरपडे मात्र रायाचा आणि मंजिरीच्या पाठलाग करत त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असतो. आता झाडाआड डोकावून घोरपडे हे सगळं बघत असतो. घोरपडेलाही धक्का बसतो. शंतनू दादाला कोणीतरी किडनॅप केलंय, कोणी केलं असेल, हा नेमकं काय प्रकार आहे हे त्याच्याही लक्षात येत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया हे बघ, मला काही करून माझा दादा हवाय, तू काही कर पण माझ्या दादाला शोधून काढ. कुठे गेला असेल, कोण असतील ती लोक, सांग ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर हे बघ, तू काळजी करू नको, तुझ्या दादाला काय बी होणार नाही, तुझा दादा एकदम ठीक असेल आणि मी तुला शबूत देतो मिस बाहेर, मी तुझ्या दादाला शोधून काढणार म्हणजे काढणार, तू टेन्शन घेऊ नको बरं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया काही कर पण मला माझा दादा हवाय रे, लवकरात लवकर त्याला शोध. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस बाहेर, मी पटकन माझ्या माणसांना कामाला लावतो आणि दादाचा शोध घेतो. असे म्हणत राया लगेच आपल्या माणसांना फोन करतो आणि दादाला शोधण्यास सांगतो. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी तिकडनं घरी निघालेले असतात. तेव्हा लगेच आता घोरपडे आपला मोबाईल काढतो आणि पटकन आता शशिकलाला फोन लावतो आणि शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला तू शंतनूला किडनॅप केलंय का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही मी नाही केलं. तेव्हा जय म्हणू लागतो, मग तू किडनॅप नाही केलं तर मग कोणी केलं या शंतनूला किडनॅप? असा प्रश्न आता घोरपडेलाही पडलेला असतो. तर इकडे मंजिरी आणि राया दोघेही आता नाना आणि जीजींच्या घरी आलेले असतात. आता नाना तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. राया आणि मंजिरीला बघताच नाना म्हणू लागतात, मंजिरी तू आलीस? राया तू आणलं मंजिरीला परत, बरं झालं मंजिरी तू आली, आम्हाला वाटलं होतं की तू आता कायमची आम्हाला सोडून गेली की काय, पण शंतनू कुठे? असे म्हणत नाना बाहेर डोकावून बघू लागतात, पण शंतनू मात्र कुठे दिसत नाही. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना काही गुंड आली होती, रस्त्याने आम्ही चाललो होतो, त्याच वेळेस त्या गुंडांनी आमच्या गाडीवरती काळं पाणी फेकलं आणि मग ती गुंड दादाला किडनॅप करून घेऊन गेली हो. आता नानांना धक्काच बसतो. तेव्हा नाना म्हणत, काय म्हणजे शंतनू दादाला कोणीतरी किडनॅप केलंय, पण कोणी केलं असेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मलाही काही माहिती नाही हो, पण माझ्यासमोर ती गुंड दादाला घेऊन गेली, मला खरंच खूप भीती वाटते, दादाला काही होणार तर नाही ना? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर तू शांत हो. असे म्हणत राया मिस फायरच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि तिला शांत करत म्हणत असतो, हे बघ मिस फायर, तुझा या रायावर विश्वास आहे ना, मग हा राया तुझ्या शंतनू दादाला शोधून काढणार म्हणजे काढणार, तू टेन्शन घेऊ नको, मी लगेच जातो आणि कामाला लागतो, जर तुला काही कळलं इकडे तर मला फोन कर आणि मला जर तिकडे दादाचा पत्ता लागला तर मी तुला लगेच कळवतो. असे म्हणून राया मात्र घरातनं निघालेला असतो. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता शंतनू दादाला एका अडगळीच्या खोलीमध्ये बांधून ठेवलेलं असतं. शंतनू दादाचे हात पाय बांधलेले असतात, तोंडालाही आता बोळा घालून कापड बांधलेलं असतं.
आता शंतनू दादा मात्र शुद्धीवरती येतो आणि बघतो तर काय, त्याला कोणीतरी किडनॅप केलेलं असतं. तेव्हा शंतनू लागतो, मला इकडे कोण घेऊन आलं असेल? आता मी तर सगळं त्या माणसाच्या म्हणण्यानुसार करत होतो ना, मग त्याने मला किडनॅप काय केलंय? असे असंख्य प्रश्न आता शंतनू दादाला पडलेले असतात. पण मात्र इकडे का आणलंय? मी तर मंजिरीला घेऊन चाललो होतो, आता मी मंजिरीला या गावातनं बाहेर नेलं नाही तर तो काय करेल? असे खूप प्रश्न आता त्याच्या डोक्यात भनभन करत असतात. त्याच वेळेस आता लगेच समोरनं दरवाजा उघडून रायाची एंट्री झालेली असते. आता आपल्या हातातला रुमाल असा गोल बिंगवत राया मात्र दादा समोर आलेला असतो. आता मात्र दादाच्या एवढं लक्षात आलेलं असतं की आपल्याला किडनॅप रायाने केले. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, दादा मला माफ कर, पण मिसफायरच्या प्रेमासाठी मला हे करावंच लागेल. आता हा राया तुझ्याबरोबर जे काय वागणार आहे त्यामुळे तुला त्रास होईल, पण मला हे वागावंच लागेल दादा. असे म्हणत आता लगेच शंतनू जोरजोरात आता असे ओरडू लागतो, हातपाय हलू लागतो. म्हणजे त्याच्या तोंडात बोळा असतो, पण तो आता हातपाय सोडण्यासाठी आता धडपड करत असतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी येऊ लागते, ते दादा अरे गप्प बैस की, तुला बांधून ठेवलंय. तेव्हा राया लगेच आता शंतनूजवळ येतो आणि त्याचा असा गळा पकडतो आणि लागते, शंतनू दादा आजपर्यंत लय झालं तुझं, लय बोललास तू, आता आता गप्प बसायचं, आता फक्त हा राया बोलणार आणि तू गुपचूप ऐकायचं. आता अजिबात तुझी इकडनं सुटका होणार नाही, कारण तुला या रायाने किडनॅप केले, रायाने. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, राया मला सोड, सोड मला. त्याच वेळेस राया लागतं, गप रे, अरे किती वळवळ करशील, माझ्या प्रेमाच्या मध्ये आलास ना तू, आता तुझी सुटका नाही, आता तुला मी इथेच सडवणार. हे बघ मंजिरी, मिसफायर जरी तुझी बहीण असली ना तरी मिसफायर माझा जीव आहे जीव, आणि हा राया तिच्याशिवाय नाही राहू शकत. अरे किती वेळा सांगितलं हा राया चांगला माणूस आहे, पण नाही, तुला माझ्या मिसफायरला माझ्यापासून दूर करायचं होतं ना. आता बघ, आता तुला इथे सडवणार आणि मग मी मिसफायरबरोबर लगीन करणार, मग बघ सड इथेच या अडगळीच्या खोलीमध्ये. असे म्हणत राया जरा बाजूला जातो. त्याच वेळेस लगेच शंतनू दादा आता ओरडत असतो. तेव्हा राया लागतो, ए अरे तोंड सोडा की रे त्याचं, बोलू द्या त्याला जरा, काय त्याच्या मनात ते सांगेन तरी बोलू द्या. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल्ट डंकी शंतनूच्या तोंडाला जो रुमाल बांधलेला असतो तो काढतात. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ राया, हे बघ राया, मला सोड इकडनं, मला जाऊ दे, मला पंढरपुराच्या बाहेर जाणं खूप गरजेचं आहे राया, मला समजून घे रे, प्लीज मला सोड, असं नको करू. तेव्हा राया लागतो, ए गप्प बसायचा, आजवर हा राया तुझ्यासमोर एवढी विनवणी करत होता, हात जोडून माफी मागत होता, मी खरंच खूप चांगला माणूस आहे, मी असा आहे तसा आहे समजून सांगत होता, पण तू ऐकलं का? नाही ऐकलं. त्यामुळे आता हा राया बी तुझं काय बी ऐकणार नाही. शंतनू दादा तू कितीही कळवळीने म्हण, कितीही विनंती कर, पण हा राया आता कुणाचं बी काय बी ऐकणार नाही.
तेव्हा लगेच शंतनू आता रायावरती ओरडतो आणि लागते, राया सांगितलं ना मला सोड म्हटल्यानंतर सोडायचं. त्याच वेळेस आता रायाला मात्र राग येतो. तिथेच आता एक ड्रम असतो, राया पटकन तो ड्रम उचलतो आणि शंतनूच्या डोक्यात मारला. तेच आता डिफिकल्ट डंकी त्याला थांबवतात आणि म्हणतात, राया भाऊ थांब, असं नको करू. त्याच वेळेस शंतनू लागतो, हे बघ राया असं करू नको, हे बघ राया प्लीज माझा ऐक. पण राया मात्र आता हट्टाला पेटलेला असतो. दादा तू किती बी काय बी म्हण, आता हा राया तुझी इकडनं सुटका करणार नाही म्हणजे नाही. आता तुझ्या नाकावर टिचून हा राया मिसफायर बरोबर लग्न करतो की नाही बघच, असे म्हणत राया मात्र तिकडनं बाहेर आलेला असतो. तर इकडे मंजिरीला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं. किती वेळ झालाय अजून रायाचा काही पत्ता नाही, काही फोन नाही, दादा कुठे गेला असेल? मी ना दादाला शोधायला जाते नाना, तुम्ही थांबा इकडे, असे म्हणत मंजिरी निघालेली असतानाच नाना तिला थांबवतात आणि म्हणू लागतात, मंजू बाळा अगं नको जाऊ, तू थांब, हे बघ राया गेलाय ना शोधायला, राया नक्कीच शोधून काढेल शंतनूला, तू नको जाऊ. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना, माझ्या डोळ्यासमोर त्या गुंडांनी दादाला ओढत नेलंय, मला हे सगळं नाही बघवतो, माझ्या दादाला काही झालं तर? नाही नाही नाही, मी अशी घरात शांत बसून नाही राहू शकत, मला त्याला शोधावंच लागेल, त्यामुळे नाना तुम्ही काळजी करू नका, मी निघते, असे म्हणत आता मंजिरी मात्र शंतनू दादाला शोधण्यासाठी घराबाहेर पडलेली असते. नानांनाही मोठं टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता गावात दादाला शोधू लागते, पण दादाचा कुठेही कुणालाही काहीच पत्ता माहिती नसतो. त्यामुळे मंजिरी आता पटकन रायाला फोन लावते. तर राया आता त्या अडगळीच्या खोलीतनं बाहेर आलेला असतो. तेव्हा राया मिसफायरचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल ग मिसफायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे सापडला की नाही दादा? मी गावात सगळीकडे विचारपूस केली पण कुणाला दादाबद्दल काहीच माहिती नाही रे, कोणी काहीच बघितलं नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर अगं तू कशाला घराबाहेर पडली? मी तुला सांगितलं होतं ना तू बाहेर पडू नको, हा राया शोधतोय ना तुझ्या दादाला. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मी नाही राहू शकत रे घरात, माझ्या दादाला काही झालं तर, त्याच्या जीवाला काही धोका असेल तर? नाही नाही नाही, मी नाही थांबू शकत, म्हणून मी शोधण्यासाठी निघाले, तुला काही कळलंय का? तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं मी किती वेळा सांगितलं तुझा दादा सुखरूप असेल, त्याला काय बी होणार नाही, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा मंजिरी लागते, राया तुला एवढं खात्रीनुसार कसं माहिती दादा सुखरूपच असेल म्हणून? तेव्हा मात्र आता रायाला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर अगं म्हणजे मला म्हणायचंय तो किडनॅपर म्हणजे तो ब्लॅकमेलर ग, त्याला काय करायचं होतं? तुला आणि दादाला या पंढरपुरातनं बाहेर पाठवायचं होतं ना, पण अजून त्याचं काम कुठे पूर्ण झालंय, अजून तुम्ही इकडेच आहे ना, मग जोपर्यंत त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तो दादाला काहीच करणार नाही. म्हणजे आपल्याला हे काम पूर्ण होण्याआधीच त्या ब्लॅकमेलरचा शोध घ्यावा लागेल आणि हे सगळं नेमकं कोण करतं हे शोधावं लागेल.
तेव्हा मंजिरी लागते, हो राया, तू म्हणतोय ते अगदी खरं आहे. तुला सांगते, आम्ही जेव्हा गावातनं गाडीतनं निघालो होतो ना तेव्हा अचानक दादाला एक फोन आला होता आणि दादाने अचानक टपकन गाडी थांबवली आणि तो जरा बाजूला जाऊन फोनवरती बोलत होता. म्हणजे तो खूप घाबरला होता. असा कुणाचा फोन आला असेल जो दादा माझ्यासमोर फोनवरती बोलू शकला नाही? नेमकंच काहीतरी भानगडेवर कराय. तू म्हणतोय तसंच मलाही वाटतं की त्या ब्लॅकमेलरनेच दादाला किडनॅप केले म्हणून. तेव्हा राया लागतो, हो मिस बायर, मलाही तेच वाटतंय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. मी माझी माणसं कामाला लावलीत, मी लवकरात लवकर शंतनू दादाचा शोध घेतो आणि त्यानंतर तो ब्लॅकमेलर कोण आहे हेही आपल्याला नक्कीच कळेल. तेव्हा मंजिरी लागते, हो त्याचा दादाला फोन येत होता म्हणजे नक्कीच फोन येईल. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर म्हणते ते खरं आहे, म्हणजे शंतनूचा मोबाईल माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण त्या ब्लॅकमेलरचा फोन त्याला येणार म्हणजे येणार आणि तिथनंच आपण खरी सुरुवात करू शकतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे ऐकतोयस ना तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर ऐकलंय मी, तू नको टेन्शन घेऊ, मी समधीकडे शोधतो आता. असे म्हणून आता राया लगेच फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे आता आतमध्ये रूममध्ये शंतनू मात्र खूप सुटण्यासाठी धडपड करत असतो. डिफिकल्ट डंकी मस्त तिथे आता आरामात काहीतरी खात असतात. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, ए भावा अरे किती धडपड करशील, अरे गप्प बैस की, अरे तुला खायचं आहे का काही? खायचं असेल तर खाऊन घे, उगाच बांधून टाकलेलं असताना धडपड कशाला करतोय? तू सुटणार आहे का? नाही सुटणार. तूही त्रास करून घेऊ नको आणि आम्हालाही त्रास करून देऊ नको, प्लीज शांत बैस. त्याच वेळेस आता लगेच डंक्या म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे शंतनू दादा कसा खाईल, त्याचं तोंड बांधलेलं आहे ना, त्याला कसं खाता येणार? तेव्हा डिफिकल्ट लागतो, अरे बापरे डंक्या तुला डोक्याचा भाग आहे बरं का, मी त्याचं तोंड सोडतो म्हणजे त्याला निदान खाता तरी येईल. त्याच वेळेस आता डिफिकल्ट लगेच दादाच्या तोंडाला जो रुमाल बांधलेला असतो तो काढून घेतो. तेव्हा शंतनू लागतो, ए अरे ऐका ना माझं, त्या रायाने माझं नाही ऐकलं पण तुम्ही दोघे तरी ऐका ना, प्लीज मला इकडनं जाऊ द्या, माझं इकडनं जाणं खूप गरजेचं आहे, प्लीज मला सोडा ना. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, ए शंतनू दादा तू किती आमच्यासमोर हात जोडले पाया पडला तरी त्याचा उपयोग होणार नाही आहे, आम्ही रायाभाऊ सांगतो ना तेच करतो, रायाभाऊने तुला इकडनं सोडायचं सांगितलेलं नाही आहे, एवढं लक्षात ठेव. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा तो राया जे काही वागला ना ते अगदी चुकीचं आहे, पण तुम्ही तसे वागू नका, जर याचे परिणाम काही बिघडले ना तर मग मी तुम्हाला सोडणार नाही. हे बघा तो राया आणि तुम्ही मिळून खूप मोठी चूक करताय मला इथे किडनॅप करून. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, ए दादा तुला भूक लागली असेल तर चल खाऊन घे, चल शंतनू दादा पटकन खाऊन घे. असे म्हणून डिफिकल्ट आता लगेच जेवणाचं ताट उघडतो आणि मला लागतो, चल चल मी भरवतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, नाही खायचंय मला, अरे सोडा ना मला जाऊ द्या ना. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हे बघ शंतनू दादा तू आता रायाभाऊच्या इलाक्यात आहे आता, त्यामुळे रायाभाऊने आम्हाला तुझी संपूर्ण काळजी घ्यायला सांगितली, तू टेन्शन घेऊच नको. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो ना, माझी काळजी घ्यायला लावली ना, मग अशी कोणी काळजी घेतं का रे? अरे डिफिकल्ट सांग ना, मला किती बांधून ठेवलंय. अरे हे दावं मला काचतंय, त्याचे व्रण उठलेत रे माझ्या हातावरती आणि ओरडून ओरडून तर माझा घसा कोरडा पडलाय, मला पाणी प्यायचंय रे. पण असे जर हात एवढे बांधून ठेवले तर मी कसं जेवणार आणि कसं पाणी पिणार? तुम्हाला माझी काळजी घ्यायला सांगितलंय ना. तेव्हा डिफिकल्ट डंकी हो म्हणू लागतात. त्याच वेळेस दादा म्हणू लागतो, मग थोडेसे हात सैल करा की रे, म्हणजे जरा मला खाता पिता येईल. बरं ना, तुम्हाला काय वाटतं, माझी काळजी घ्यायची ना? तेव्हा डिफिकल्ट डंकी आता विचार करू लागतात. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, विचार कशाला करतायत, अरे या की पटकन, थोडेसे सैल करा की हात, या ना. आता लगेच डिफिकल्ट आणि डंकी दोघेही आता दादाजवळ येतात आणि दादाचे हात सैल करू लागतात. आता दादाचे हात त्या दोघांनी मोकळे केलेले असतानाच आता शंतनू दादा मात्र पटकन दोघांचे गळे आवळतो. आता जोर जोरात त्या दोघांचे गळे पकडून त्यांचे हात पिरगाळू लागतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, दादा काय करतोय तू, सोडा मला दादा. त्याच वेळेस आता शंतनू दादा मात्र त्या दोघांना सोडायला तयार नसतो. लवकरात लवकर माझे पाय सोडा, तुमची सुटका करणार नाही तशी. आता लगेच त्यांचा गळा आवळल्यामुळे आता दोघंही पटकन शंतनू दादाचे पाय सोडतात. शंतनू दादा मात्र आता मोकळा होताच दोघांना खूप मारू लागतो. डिफिकल्ट डंकी मात्र शंतनू दादाचे पाय पकडून ठेवतात. हे बघ, रायाभाऊनी सांगितलंय तुला कुठेही जाऊ द्यायचं नाही, त्यामुळे प्लीज दादा ऐक आमचं, जाऊ नको. आता मात्र शंतनू दादा आपल्या पायाने दोघांच्या पोटात जोर जोरात लाथा मारतो आणि आता तिकडनं निघालेला असतो. शंतनू दादा मात्र आता दरवाजा उघडून तिकडनं बाहेर निघणार, तेच आता समोरनं राया आलेला असतो. लगेच राया आता शंतनू दादाला म्हणू लागतो, ओ शेठ कुठे चाललाय तुम्ही, चला चला व्हा मागे. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, हे बघ राया, तू मला थांबवू शकत नाही, मला जावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, तू जाऊन तर दाखव, मी पण बघतो कसा जातोय तू. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, हे बघ राया, मला जाऊ दे. त्यावर राया म्हणू लागतो, सांगितलं ना, तू जाऊन तर दाखव. त्याच वेळेस आता शंतनू मात्र रायावरती हात उचलतो. तेवढ्यात राया त्याचा हात पकडतो आणि लगेच पाठीमागे असा पिरगाळतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी पळत येतात आणि पटकन शंतनू दादाला पकडतात आणि पुन्हा आता त्या खुर्चीला बांधून टाकतात. त्याच वेळेस लगेच शंतनू ओरडत असतो. तेव्हा राया त्याचा गळा पकडतो आणि लागते, गप बसायचा, अजिबात आवाज निघाला नाही पाहिजे, गप बसायचं, कारण शंतनू दादा इथे तू कितीही ओरडला तरी इकडे कोण बी येणार नाही तुझ्या मदतीला, कुणाला तुझा आवाज बी पोचणार नाही आणि हा राया तुला इकडनं जाऊ देणार नाही, कारण तू माझ्या मिसफायरला माझ्यापासून दूर करत होता ना. आता बघ, आता मी तुझ्या नाकावर टिचून मिसफायर बरोबर लग्न करणार आहे. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हे बघ राया, असं काय बी करू नको, प्लीज राया मला जाऊ दे.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जमणार नाही, सांगितलं ना इकडनं हा राया तुला सोडणार नाही. त्याच वेळेस शंतनू लागतो, ए राया शेवटी तू एक गुंड आहे गुंड. तेव्हा राया म्हणू लागतो, मला माहितीच होतं दादा तू असंच म्हणणार आहे, तुम्हाला गुंड म्हण किंवा चांगला माणूस म्हण, मला काय बी फरक पडत नाही. आजपर्यंत मी एवढा चांगुलपणा दाखवला पण तुला तो दिसलाच नाही, त्यामुळे मी गुंडच बरा आहे. तू काहीही म्हण पण मी आता तुझं ऐकणार नाही म्हणजे नाही. ए याच्याकडे लक्ष देवा आणि आता जर हा सुटला ना तर तुम्हा दोघांना बांधून टाकेन आणि इथेच ठेचेन, असे आता डिफिकल्ट डंकीला म्हणत राया तिकडनं निघालेला असतो. शंतनू मात्र त्याला ओरडत असतो, राया ऐक, थांब, मला सोड इकडनं. त्याच वेळेस आता शंतनू दादाचा फोन वाजू लागतो. आता मात्र शंतनूला त्या ब्लॅकमेलरचा फोन आलेला असतो. राया पटकन आता पाठीमागे वळून बघतो. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ राया, माझा फोन आहे, माझ्याकडे दे, मला बोलायचं आहे, खूप महत्त्वाचा फोन आहे रे. राया पटकन आता शंतनू दादाच्या खिशातनं मोबाईल काढतो आणि बघतो तर आता या नंबरवरती नेमकं कुणाचा फोन आहे, काय आहे, हे सगळं आता रायाला शोधून काढायचं असतं. त्याच वेळेस शंतनू लागतो, राया दे ना, उचल आणि लाव ना माझ्या कानाला, मला बोलू दे ना. त्याच वेळेस राया मात्र तो मोबाईल घेऊन तिकडनं बाहेर जातो. आता राया शंतनू दादाच्या मोबाईलमध्ये बघतो तर या नंबरवरनं खूप वेळा फोन आलेले असतात. तेव्हा लगेच राया लागतो, म्हणजे हा नंबर आपल्याला सगळा काही बायोडेटा काढून देऊ शकतो, नेमकं तो ब्लॅकमेलर कोण आहे, त्याचा पत्ता काय, हे सगळं आपण शोधून काढणार म्हणजे काढणार. असे म्हणत राया लगेच आपल्या मित्राला कॉल करतो आणि लागतो, ए भावा, अरे एका नंबरची माहिती हवी होती, तुला जमेल ना? तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, हो राया भाऊ, तू नंबर पाठव. आता राया पटकन शंतनू दादाच्या मोबाईलमध्ये जो ब्लॅकमेलरचा नंबर असतो तो आपल्या मित्राला पाठवतो. आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, दादा हा राया आज तुझ्याशी चुकीचं वागतोय, पण मला हे करणं खूप गरजेचं आहे, कारण हा ब्लॅकमेलर नेमकं कोण आहे आणि तो तुला असा त्रास का देतोय हे मला शोधावंच लागेल, असं आता रायाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे राया मात्र शंतनू दादासाठी जेवणाचं ताट घेऊन येतो. तेव्हा शंतनू लागतो, ए राया, मी सांगितलं ना मला जाऊ दे, इकडनं जाऊ दे. तेव्हा राया लागतो, शंतनू दादा काळजी करू नको, चल पटकन पोटभर खाऊन घे, चल बरं. तेव्हा शंतनू लागतो, राया मला जेवायचं नाहीये, मला इकडनं जायचंय. तेव्हा राया लागते, तुला सांगितलं ना नीट गुमानं जेवण करून घ्यायचं, हा राया कुणाचं बी काय बी ऐकत नाही हा, लवकरात लवकर जेवण करून घे, आवर पटकन चल. तेव्हा शंतनू लागतो, नाही जेवणार मी, तुला काय करायचं ते करून घे. तेव्हा लगेच राया लागतो, हे शंतनू दादा, हा राया काय करू शकतो तुला चांगलंच माहिती, ठीक आहे तुला नाही जेवायचंय ना नको जेव, तर मी इकडे मिस फायरलाच उचलतो आणि तिच्याशी लग्न करतो, चालेल तुला? मी कुणाला उचलू शकतो ते पण कसं हे तुला चांगलंच कळेल दादा, त्यामुळे उचलू का मिस फायरला आणि करू का तिच्याशी लग्न? तेव्हा शंतनू लागतो, राया त्याच वेळेस आता शंतनू दादाला आठवतं, रायाने माझा मोबाईल घेतलाय. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ राया, माझा मोबाईल मला हवाय, त्यावरती खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचा कॉल येणार आहे रे, प्लीज माझा मोबाईल दे ना मला. तेव्हा राया लागतो, ठीक आहे, मला काही गरज नाही, मला स्वतःचा मोबाईल आहे, देऊन टाकतो तुझा मोबाईल, पण त्याआधी जेवण करून घे तरच भेटेल मोबाईल. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ मला जेवायचं नाही. तेव्हा राया लागतो, नाही ना, मग मोबाईल भेटणार नाही. आता शंतनूला मात्र जबरदस्तीने जेवावंच लागतं. राया त्याला भरू लागतो आणि मनाशीच मला लागतो, दादा मला माफ कर रे, अरे मी जे काय वागतोय ना ते मला वागणं गरजेचं आहे रे, त्यामुळे प्लीज दादा मला माफ कर. त्याच वेळेस आता शंतनू मनाशीच मला लागतो, राया तू एवढा निर्दय नाही आहे रे, पण तू हे सगळं का करतोय? हे काय आता शंतनू दादालाही कळायला मार्ग नसतो. त्याच वेळेस आता दादाचं मात्र पोटभर जेवण झालेलं असतं. राया लगेच दादाला पाणी पाजतो. त्यावर शंतनू दादा म्हणू लागतो, ए राया आता देणार आहे माझा मोबाईल, दे ना पटकन. तेव्हा राया खिशातनं मोबाईल काढतो आणि पुन्हा खिशात घालतो. आणि मग ए दादा चल, मूड नाही आहे या रायाचा आत्ता, नंतर देईल असे म्हणून आता राया मात्र तिकडनं बाहेर येतो. त्याच वेळेस आता राया मनाशीच म्हणत असतो, अजून कसा त्या नंबरबद्दल काही कळलं नाही, अजून या आजाचा फोन कसा आला नाही, असा विचार करत असतानाच आता रायाला मात्र त्याच्या मित्राचा कॉल येतो. राया पटकन फोन उचलतो. त्यावर लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, राया भाऊ तू जो नंबर पाठवला होता त्याबद्दल सगळी माहिती काढली, तो पत्ता ते सगळं मी तुला पाठवले. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल भावा मी बघतो असे म्हणून फोन बंद होताच आता मात्र त्या नंबरचं नाव काय, तो पत्ता काय हे राया आपल्या मोबाईलमध्ये बघू लागतो. आता मात्र हे बघताच रायाला मोठा धक्काच असतो, कारण तो नंबर असतो तो गिरीश सरदेशमुख म्हणजे नानांचा आणि पत्ताही असतो माऊली निवास. आता मात्र रायाला धक्का बसतो, म्हणजे दादाला जो माणूस ब्लॅकमेल करतोय तो माणूस नाना? नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? पण पत्ता तर माऊली निवासच दाखवतोय, म्हणजे नाना ब्लॅकमेल करतायत, पण नाना हे सगळं का करतायत? असे खूप सारे प्रश्न आता रायाच्या मनात निर्माण झालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरी दादाला शोधत शोधत त्या अडगळीच्या खोलीपर्यंत पोहोचलेली असते. आता मात्र मंजिरी दादा दादा कुठे आहेस तू असे मोठमोठ्याने म्हणत असताना शंतनू दादाला आता मंजिरी आल्याची चाहूल लागते. आता शंतनू दादा मात्र जोरजोरात इकडनं आवाज करू लागतो. आता मंजिरी मात्र त्या अडगळीच्या खोलीचा दरवाजा उघडते आणि दादापर्यंत पोचलेली असते. दादा तू इकडे, तुला कोणी किडनॅप केलंय? त्याच वेळेस आता पाठीमागनं राय येतो. राया लगेच मिसफायरच्या तोंडाला रुमाल लावतो आणि तिला दुसऱ्या बाजूच्या रूममध्ये घेऊन जातो. आता मंजिरीला रायाला बघता धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी मागते, राया तू दादाला किडनॅप केलंय? तेव्हा राया लागतो, हो मिसफायर, हे समजा मीच केलंय, कारण मला त्या ब्लॅकमेलरचा शोध घ्यायचा होता आणि तो शोध घेऊन झालाय मिसफायर. तेव्हा मंजिरी लागते, कोण आहे मग तो ब्लॅकमेलर आणि तो हे सगळं का करतोय? तेव्हा राया लागतो, मिसफायर तुलाही हे समजल्यानंतर तुलाही मोठा धक्का बसेल, कारण तो ब्लॅकमेलर दुसरा तिसरा कोणीच नसून आपले नाना आहे, गिरीश सरदेशमुख. आता मात्र हे ऐकताच मंजिरीलाही मोठा धक्का बसलेला असतो. नाना नाना असं का करतायत? आता मात्र या पाठीमागे कोण आहे, हे सगळं नानांनी का केलं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.